हे बघा मंडळी, उपल्या आलाय आपल्या शेवंतीच्या प्लॉटमध्ये. बघा, ह्या वहिनीनी बाजूच्या काहीतरी खायला ठेवलंय आणि ते खातायत. आणि झुंडच आलाय सगळा 10-12 माकडांचा. पाला हिरवागार पाला आहे झाडांना, त्यामुळं सगळी वानरं आल्यात पाला खायला. बघा इथं पण एक बसलाय झाडावरती, बघा इथं, बघा इथं बसलाय. घराच्या पत्र्यावर धडाधड धडाधड नाचतायत. बघा घराजवळ येत आहेत आणि किती शांत वाटतात. पण एकदा का उड्या मारायला लागले की सगळी नासाडीच. शेंगा शेंगा दिलेत खायला. आपल्या घराजवळचा शेवंतीचा प्लॉट आहे आणि तिथं हे बघा खाणं चाललंय कितीतरी वेळ. वरती बघा हे झाडाची पानं तोडून खातोय. असे 10-15 उपले आलेत. हिरवागार पालापाचोळा खातायत. या दिवसात सीताफळं वगैरे झाडाला पिकलेली असतात, काय असतं, पेरू लागलेले आहेत. आणि आमच्या घराच्या बाजूला सर्व बाजूनी झाडच आहेत ना, त्यामुळे ती झाडांवर येत आहेत पाला खायला, फळं खायला, आणि मग घरावर पण नाचतायत. पत्रा ढिला केलाय, खिळे खिळे सगळे. हे बघा आता हे बघा झाडावरून आता पत्र्यावर गेलाय. बघा बघा उतरला खाली. बघा ते काहीतरी दिलंय खायला वहिनीने, भाकरी शेंगा. हे बघा आला, बघा हे बघा, बघितलं कसं किती जवळनं बघायला मिळाली उपल्याची जोडी. <laughs> शेतात आल्यामुळं, घराजवळच्या शेतात आल्यामुळं हा व्हिडिओ घेता आला जवळून एकदम. भाकरी खातायत.
खाणं संपल्याशिवाय जाणार नाही ते आता. मंडळी, अचानक घेतलेला हा व्हिडिओ वन्य प्राण्यांचा उपल्याचा कसा वाटला तुम्हाला? वानरराज आले आमच्या शेतात. हे झाडावर तर 15-16 आहेत वरती. हे बघा, इकडे शेवंती कोळपणं चालू आहे. हे बघा, इकडे या झाडावरती आहेत 15-16 आहेत वरती आतमध्ये, खाली उतरतायत. आणि हे बघा, इकडं पण या झाडांवर पण आहेत. काय करणार, कुत्र्यांची भीती असती, कुत्री तांगडतात. तुम्हा सर्वांना खास बघता यावं म्हणून हा व्हिडिओ काढलेला आहे. किती सुंदर पोज दिली बघा. हे बघा, आता दुसरा आला. <laughs> बघा, इकडे एक वरती बसला. आता हे दोघं आले परत. आता निघालाय तो, घाबरतोय. आणि इथं आमची कोळपणी चालू आहे. हे बघा, छोटं छोटं गवत आलंय ना, ते कोळपायचं चाललंय. अरे बापरे, बघा इकडे एक आलाय घरावर. हे बघा, भीती पण वाटते कारण ही खवळतात लगेच मंडळी. चला मंडळी, निघतील आता ते थोड्या वेळात, आपण आपलं काम करूया. चला. काळ्या कसा तांगडतोय बघाय का, वानरा नाही बघा, अशी कुत्री करतात. मगाशी पण खायला बसलेले काळ्या लगेच, आणि 2-3 कुत्री आली आणि एका समोरच्या पत्र्यावर एका बसलाय वानर, आणि 2-3 कुत्री आली लगेच धावली त्याच्या अंगावर, लगेच ती लोक पत्र्यावर झाडावर गेली. हे बघा, अशी भीती पण वाटते ना. हे बघा, धरलं बिरलं म्हणजे काय करणार हो, ते पण प्राणीच आहे ना. त्यामुळे असं हां हे बघा, काळ्या असा करतो आमचा, कोणाला शेतात येऊ देत नाही. चला मंडळी, गेली माकडं आता. इथे एक पत्र्यावर बसलाय बघा समोरच्या घराच्या, बघा भीतीनं वरती जाऊन बसला. <laughs> छान निघाला व्हिडिओ.